तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी Rupali Badwe देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रुपाली, आपण पाहतोय आयसीसी महिला वर्ल्ड कप सुरू होत आहे थोड्याच वेळात, Team India सज्ज झालेली आहे. तुम्ही आता या क्षणाला कुठे आहात आणि काय वातावरण आहे? आणि आपण पाहतोय की पावसाचं सावट देखील या क्रिकेटवर असणार आहे, त्या संदर्भात काही माहिती मिळू शकली आहे का?
वनडेच्या या वर्ल्ड कप मॅचसाठी खरं तर Team India सज्ज आहे आणि त्याच्यासोबतच चाहते देखील सज्ज आहेत. आणि आपण माझ्या मागे पाहू शकता, मी DY पाटील स्टेडियमच्या इथे आहे आणि ही मॅच पाहण्यासाठी म्हणून चाहत्यांनी मोठी गर्दी केलेलं केल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर बघतो की मागच्या मॅचमध्ये म्हणजे सेमीफायनलमध्ये जशा पद्धतीने वातावरण होतं, जी मॅच टफ झाली त्याच्यानंतर सगळ्या सगळ्यांच्याच अपेक्षा आता उंचावलेल्या आहेत. आणि आपण पाहत आहोत की या ठिकाणी जी स्टार ठरली ती जेमिमा, तिथं पोस्टर घेऊन चाहते खरं तर या ठिकाणी आलेले आहेत. तिला जो सपोर्ट मिळालेला आहे किंवा तिच्यासाठी चीअर केलेला आहे, तिने ज्या रन्स केला त्याच्यानंतरच एकूणच बघतो संपूर्ण मॅच जी आहे ती फिरलेली होती. आपण बोलणार आहोत दादा, तुम्ही जेमिमाचं या ठिकाणी पोस्टर आणलेलं आहे. मॅच जी सेमीफायनल झाली त्याच्यानंतर आता खरं तर ही सुपरस्टार झालेलीच आहे, मात्र तुम्ही आजची मॅच कशी बघता, तुम्हाला काय वाटतं आजच्या मॅचमध्ये काय?
मला वाटतं की आजची मॅच पण इंडिया जिंकणार आहे आणि ती खूप चांगल्या फरकाने मॅच जिंकणार आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामध्ये आजच्या मॅचमध्ये पण सुपरस्टार ही जेमिमाच राहणार, कारण की तिची जी इंटेन्शन आहे भारताला जिंकण्यासाठी, जी तिची तडपड आहे ती खूप चांगली आहे आणि तीच खूप मनापासून खेळते आणि आजची मॅच इंडिया जिंकणार आहे. Come on, three cheers for India, come on, hip hip hooray, yes India.
Jemmy जेमिमाने खरं तर तिने शंभर धावा पूर्ण केल्या होता, मात्र त्याच्यानंतर सुद्धा ती थांबली नाही. आजच्या मॅचमध्ये काय वाटतं?
बरोबर, हो. नाही, तेच इंटेन्शन आहे की आपण नुसतं स्वतःसाठी न खेळता आपण एक देशासाठी खेळतोय. हे इंटेन्शन असणंच खूप खूप म्हणजे मनापासून एक चांगली गोष्ट वाटणारी आहे आणि ती गोष्ट फक्त मला जेमिमामध्ये दिसते आणि तिची इंटेन्शन खूप चांगली आहे आणि आज ती नक्कीच चांगली खेळणार.
म्हणजे जेमिमाने खरं तर सेंचुरी केली,
आणि बाकीच्या टीम इंडियाला पण मला मनापासून खूप शुभेच्छा देऊ इच्छितो मी. Thank you so much.
खरं तर सेमीफायनल जी आहे ती टफ झाली होती. आजची मॅच जी आहे ती साऊथ आफ्रिकेसोबत आहे. जेमिमा तर स्टार आहेतच, मात्र इतर खेळाडूंच्या संदर्भात काय वाटतं, आज कोण चांगला परफॉर्मन्स देईल?
Harmanpreet Kaur पण आहे आपली कॅप्टन आणि फुल सपोर्ट आहे तिला पण. आणि दुसरी गोष्ट स- देओल, Harleen Deol, ती पण खूप चांगली ऑलराऊंडर आहे आपल्याकडं. तर लेट्स आपण पूर्ण अपेक्षा करतोय की हे दोन्ही तिन्ही प्लेअर आहे आपले जे वरचे टॉप ऑर्डर्स आहेत त्या चांगलं खेळतील आणि आपल्याला वर्ल्ड कप घरी घेऊन येतील. येस.
मला पर्टिक्युलरली Richa Ghosh ची एक कॅमिओ इनिंग मला खूप आवडेल. एक पन्नास साठ रनाची खेळी मला Richa Ghosh कडनं मला बघण्याची खूप इच्छा आहे, तर मी त्यासाठी आलो एवढ्या लांब. Thank you so much. मी पुण्यावरून आलोय. येस.
ओके, तर पुण्याचेही लोक आहेत, मात्र आज महिला ग्राउंडवरती नेमकं काय जादू करणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी म्हणून आपण बघतो की स्टेडियमच्या बाहेर हा सगळा माहोल आपल्याला पाहायला मिळतो. हातामध्ये तिरंगा आहे, जेमिमाचा या ठिकाणी पोस्टर आहे आणि सोबतच सगळे टीम इंडियाची जर्सी घालून हे सगळे जे लोक आहेत ते या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतं.
बिलकुल बिलकुल
आपण बघतो या.
नक्कीच नक्कीच रुपाली, धन्यवाद. तुम्ही त्या ठिकाणी असेच उपस्थित राहा. या मॅच संदर्भातल्या अधिक अपडेट्स तुमच्याकडनं घ्यायच्या आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.